नमस्कार, मी ॲडव्होकेट अमोल राजे बांदल पाटील. आपण पाहता Sahyadri Darpan आणि आज मी बोलणार आहे तुम्हाला अनपेक्षित न अपेक्षित नसेल अशा नेत्यावर बोलतोय. आत्करगाव जिल्हा परिषद या गटातील ज्यांच्या सुनबाई रेश्माताई राजेश पाटील या निवडणूक लढत आहेत, त्यांचे त्यांच्या मागे जो बॅकबोन आहे, मोठा आधार आहे, त्या आधार वडावर मी आज बोल बोलतोय. त्या नेत्याचं नाव आहे, मोठं नाव आहे, दिग्गज नाव आहे, ताकदवान नेता आहे, पैलवान आहे. काय म्हणायचं म्हणा, तुम्ही मला इतकं कौतुक का करतोय? इतकं कौतुक नाही, तो आहे नेता तितका मोठा, त्याच्यामुळे मला तेवढा शब्द, मोठे मोठे शब्द वापरले पाहिजेत, बोललं पाहिजे, कारण त्यांच्यावर देखील मी तसा अन्याय करणारा माणूस नाही आहे. मी बोलतोय नरेश पाटील यांच्यासाठी, यांच्यावर मी आज बोलतोय. नरेश पाटील हा मोठा नेता आहे, ताकदवान नेता आहे, तेल लावलेला पैलवान आहे आणि खरं आहे, मूर्ती लहान कीर्ती महान. त्यांनी मागच्या वेळी जिल्हा परिषदमध्ये मोठा विजय मिळवलेला आहे, हे कोणीच नाकारू शकणार नाही. त्यांच्यासाठी तो मतदारसंघ नवीन होता, परंतु त्यांनी ताकदीने तो आणि मोठ्या व्यूहरचना करून तो मतदारसंघ जिंकला, खेचला आणि जिल्हा परिषदमध्ये एक चांगलं पद त्यांनी हासिल केलं. ते शिक्षण सभापती होते, आरोग्य सभापती होते आणि लोकांशी नाळ असणारा नेता आहे, लोकांच्या सुखदुःखात जाणारा नेता आहे. हे वरचेवर मी कौतुक करत नाही किंवा बोलत नाही, तो ॲक्च्युअली जाणारा नेता आहे. नरेश पाटील यांच्यासोबत आता काही नेते जरी नसतील, नेते म्हणजे त्यांच्यासोबत काही मागच्या पाच पंचवार्षिकमध्ये काही लोक सोबत होती, ती जरी आज त्यांच्यासोबत नसतील तरी वेगळं युनिट त्यांच्यासोबत आज आहे. आज ते स्वतः भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत, परंतु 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 त्यांना त्यांच्या घरात जी उमेदवारी मिळाली ती शिवसेनेच्या चिन्हावर मिळालेली आहे. आमदारांनी त्यांना ती उमेदवारी दिलेली आहे, त्यांनी ती मागितलेली आहे आणि आमदारांनी त्यांनी आमदारांनी त्यांना ती बहाल केलेली आहे. नरेश पाटील मी तुमच्यासोबत आहे, कोण म्हणतोय आमदार. आणि नरेश पाटील ताकदीने एकटा टायगर, एकटा टायगर लढतोय लढतोय. फार मोठे नेते त्यांच्या गाडीत नसतात, फार मोठी शिवसेनेची फौज त्यांच्या गाडीत नसते. हा एकटा टायगर लढतोय लढतोय, हे कोणीच नाकारू शकणार नाही. नरेश पाटील तितका ताकदवान नेता आहे आणि नरेश पाटील यांच्या ताकदीचा अंदाज अनेकांना नाही आहे, ते काय करू शकतात. पण एक मात्र गॉसिप आहे, चर्चा आहे की नरेश पाटील काहीही करू शकतात, नरेश पाटील फार धूर्त राजकारणी आहेत, नरेश पाटील हे करू शकतात, नरेश पाटील ते करू शकतात, फार हुशार आहेत, बघा तुम्ही. ह्या सगळ्या गोष्टी नरेश पाटील तुमच्या बाबतीत बोलल्या जातात का? ठीक आहे, मला तुम्ही इंटरव्ह्यू दिलेली नाही आहे, हरकत नाही, मतं तुम्हाला हवी होती, मला नको होती. इंटरव्ह्यू तुम्ही दिली असती तर तुमची मतं वाढली असती का कमी झाली असती का का तो वेगळा मुद्दा आहे, पण हरकत नाही. मी तुमच्याकडे इंटरव्ह्यू मागितली होती, तुम्ही दिली नाही, हरकत नाही. पण शेवटी मला तुमच्यावर मला बोलायचं आहे.
कारण मी तुमच्यावर असूड ओढले होते, बऱ्याचशा गोष्टी तुमच्या मांडल्या होत्या, पण तुमच्या काही गोष्टी तुमच्या चांगल्या आहेत त्या मी देखील मांडल्या पाहिजेत, त्या मताचा माणूस मी आहे. नरेश पाटील म्हणून म्हटलं पैलवान येतो, ते कुठल्या गाडीत बसतील आणि नंतर कुठल्या गाडीत बसू शकतात, त्यांनी काय काय पोखरलंय, काय काय करू शकतात, ते कुठल्या कुठल्या राजकारणात फंड वापरू शकतात. कारण तो देखील तसाच राजकारणात हाय प्रोफाईल नाही, लो प्रोफाईल असणारा माणूस आहे, साधा माणूस आहे. लोकांच्या सुखदुःखात तर जाणारा आहेतच, परंतु लोकांशी नाळ असणारा माणूस आहे, लोकांच्या नस ओळखणारा माणूस आहे. लोकांना काय हवंय काय नको आहे, किंवा स सर्वसामान्य, कारण तो मतदारसंघ त्यामध्ये मतदारसंघामध्ये आदिवासी देखील मोठा बेल्ट आहे, त्यांच्यात देखील बसणारा हा नेता आहे, अनेकांच्या खांद्यावर हात टाकणारा नेता आहे आणि शांत संयमी, कुठेही आक्रस्ताळेपणा नाही, कायमस्वरूपी असा डोक्यात राजकारण ठेवून त्यांच्या सगळ्या मुवमेंट्स असतात. ते बोलतात देखील, वागतात देखील, ते सगळं त्यांच्या डोक्यात चोवीस तास राजकारण चालू असतं. बघा त्यांची नजर बघा, ते सगळं असं राजकारण राजकारण राजकारण. अर्थात राजकीय माणूस आहे तो राजकारणच करणार ना हो, त्याच्यामुळे तसा तो नेता आहे, पण पैलवान आहे, ताकदवान आहे, मोठा नेता आहे, दिग्गज आहे आणि त्यांनी बऱ्याचशा गोष्टी ह्या निवडणुकीला मोठी रिस्क त्यांनी घेतलेली आहे. तर याच्यामागे काहीतरी त्यांचं व्यूहरचना असेल, राजनीतिक डोकं काहीतरी असेल, काहीतरी त्यांच्या मागे असेल ना, तेव्हाच त्यांनी ही मोठी रिस्क घेतलेली ना. उगाच तर नाही ना आपलं आलं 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 घेतलं तर तिकीट आणि लढतोय असं तर नाही ना. ते काही म्हणजे त्यांच्या मागे बघा, म्हणून मग मागाशी म्हटलं होतं की नरेश पाटील एकटा गाडीत ते एकटे गाडीत फिरतील, पण ते एकटे फिरून बऱ्याचशा गोष्टी कव्हर करू शकतात, ते चार लोक फिरून नाही कव्हर करू शकत. नेते ज्यांच्या सोबत आहे सगळे शिवसेनेचे, त्यांच्या विरोधात कोण नाही आहे, नेत्यांच्या देखील तक्रार नाही आहेत, कारण ते देखील इतर नेत्यांना त्रास देत नाही. बाबा मी एकटा फिरतो, मला एकट्याला माझ्या ऑपरेशन करू द्या, मला एकट्याला माझ्या तोडफोडी करू द्या, मला एकट्याला माझ्या काही गोष्टी आहेत ते करू द्या. आणि आत्करगाव जिल्हा परिषद मतदारसंघ हा आता मधल्या काळात त्याच्यावर बऱ्याचशा आपण चर्चा केलेल्या आहेत, तिथं वेगवेगळ्या वेगवेगळे फंडे चाललेले आहेत. सर्वाधिक हाय व्होल्टेज अशी ती लढत आहे. रेश्मा पाटील, श्रद्धा अंकित साखरे, एकेकाळी हे दोन नेते एकत्र होते, अंकित साखरे आणि नरेश पाटील. शेवटी दोन्ही अशी ताटातूट झाली. मागच्या वेळी दोघे एकत्र होते, यांचे कार्यकर्ते देखील एकत्र होते सगळे, आज दोघे असे आहेत. आणि नरेश पाटील यांनी ती रिस्क घेतलेली आहे आणि रेश्माताई यांच्यासाठी त्यांनी तगडा असा प्रचार केला, तगडा हायटेक प्रचार केला आहे. म्हणजे असं प्रचारात कुठं कमी नाही, ते कुठेच कमी नाही. किंवा काय काय असेल ना, काय म्हणतो ना आपण, कोणाला काय केलं पाहिजे, कोणाला काय केलं पाहिजे, हे देखील त्यांनी काय काय कमी केलं मला तरी काय दिसत नाही. चांगला प्रचार केलेला आहे आणि मोठा नेता आहे, अनुभवी नेता आहे.
भाजपची टीम त्यांच्यासोबत आहे, शिवसेनेची फौज त्यांच्यासोबत आहे, अनेक नेते म्हणजे खाली यदंबुवा त्यांच्यासोबत आहेत, वरती भाई शिंदेसारखा मोठा तगडा मोठा नेता त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून लढतोय. भाईंनी जर सांगितलं आम्ही राम लक्ष्मण आहेत, आणि बघा त्यांच्यात काहीतरी दोघांमध्ये वाद झाला होता अशी एक एक बातमी सगळीकडं, बातमी म्हणण्यापेक्षा ती चर्चा होती, त्यात ती रुमर्स होती, अफवा होती का वेगळं काय होतं, त्याच्यावर नरेश पाटलांनी देखील खुलासा केला, भाईने देखील खुलासा केला की विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, त्याच्यामुळे ते असल्या गोष्टी पेरतात, फंडे करतात. आणि नरेश पाटलांनी देखील सांगितलं की आमचा प्रचार, आम्हाला प्रचारामध्ये मोठा प्रतिसाद मिळतोय, तो विरोधकांना पाहवत नाही, त्यांना अल्प प्रतिसाद मिळतोय, अशी टीका नरेश पाटलांनी केली होती. ठीक आहे, म्हणजे प्रचार हा एक मात्र खरं आहे की आत्करगाव जिल्हा परिषदमध्ये आरोपाच्या फैरी झडल्या, फैरी झडल्या, दोन्ही बाजूने झडल्या, राष्ट्रवादीकडून झडल्या, नरेश पाटलांच्या समर्थकांकडून घडल्या, ह्या ह्या घडल्या, हे हे खरं आहे. भाईंवर टीका झाली, भाईंनी ते भूषण पाटलांनी देखील त्याला प्रत्युत्तर दिलं. हे सगळं आतकरगावमध्ये हाय व्होल्टेज. आणि आजही सांगतो की आतकरगावचा निकाल हा जितका हाय व्होल्टेज असेल तितकाच प्रचंड उत्सुकता शिगेला सगळ्यांची पोचवणारा असेल, असा हा निकाल असेल. पण आपण बोलतो नरेश पाटील, नरेश पाटील यांना कोणी हलक्यात घेऊ नका. मी आजही तेच त्यांच्या विरोधकांना सांगतो की नरेश पाटील हा त्यांचे ऑपरेशन तो सायलेंट आहे, सायलेंट म्हणजे सायलेंट किलर म्हणतो ना आपण, तसे नरेश पाटील आहेत. त्यांना हलक्यात कोणी घेऊ नका. त्यांच्या बऱ्याचशा गोष्टी सुरू आहेत, काही ऑपरेशन त्यांनी केलेल्या आहेत आणि बऱ्याचशा गोष्टी त्यांनी काय, त्यांना एक विश्वास आहे की मी जिथे एखाद्याला शब्द टाकतो तो माणूस त्यांचा शब्द झेलतो आणि ऐकतात लोक माझं. मी ह्या ह्या गोष्टी त्यांच्या पडत्या काळात केलेल्या आहेत, मी ह्या ह्या गोष्टी त्यांना काही आश्वासनं दिलेली आहेत, मी काही लोकांना मी मदत म्हणत नाही, परंतु बऱ्याचशा गोष्टी त्यांनी मागच्या काळी जिल्हा परिषदच्या सदस्य असताना किंवा आत्ताच्या निवडणुकीच्या धामधुमीत त्यांनी बऱ्याचशा गोष्टी केलेल्या आहेत. काही लोकांना काही लोकांच्या ग्रामपंचायतच्या निवडणुका देखील असतील, त्या त्यावेळी देखील त्यांनी मदत केली असेल. आगामी होऊ घातलेल्या निवडणुका असतील त्या त्यावेळी देखील ते मदत करणार असतील. अशा बऱ्याचशा काही गोष्टी आहेत, त्यांचे संबंध आहेत अगदी लहानापासून ज्येष्ठापर्यंत. जुना माणूस आहे त्या भागातला, त्याच्यामुळे संबंध तर असणारच. म्हणून त्यांना रेशमी मी म्हटलं ना, रेश्माताई पाटील यांच्या मागे मोठा बॅकबोन, आधारवड असणारा हा नेता आहे. त्याच्यामुळे रेश्मा पाटील निश्चिंत आहेत की नरेश पाटील ह्यांच्यासारखा सासरे आपल्यासोबत आहेत. आणि आमदारांनी त्या रानसाच्या मंदिरात सांगितलं होतं की नरेश पाटील यांच्या सूनबाई आहेत रेश्मा राजेश पाटील, तब्बल दोन हजार पाचशे अडीच हजार मतांनी त्या विजयी होतील. माझा आकडा नाही हा, हा विद्यमान आमदार महेंद्र शेठ थोरवे यांचा आकडा आहे. अडीच हजार मतांनी ते विजयी होतील. आमदारांनी हा आकडा कुठून शोधून काढला, त्यांना कुठला ज्योतिष भेटला आहे मला तरी माहिती नाही, कारण त्यांची माझी भेट नाही.
आणि नरेश पाटलांना एक मात्र जाता तेवढं सांगतो की नरेश पाटलांच्या समर्थकांना, नरेश पाटील यांना स्वतः की जी खानाव पंचायत समिती आहे त्या ठिकाणी आपल्याला मोठा मार्जिन मिळेल, मोठं मार्जिन मिळेल अशी मोठी प्रचंड आशा आहे, प्रचंड आशा आहे. आणि खालची जी पंचायत समिती आहे, जी आत्करगाव पंचायत समिती आहे, तिथं त्यांना असं वाटतं की आपण बरोबर राहू असं त्यांच्या त्यांनी इमॅजिन केलेलं आहे किंवा त्यांच्याकडून सांगण्यात येतं, त्यांच्या समर्थकाकडून सांगण्यात येतं, असा त्यांचा एक ठाकटोळा आहे की बाबा अशा अशा गोष्टी होऊ शकतात माझ्या बाबतीत, त्याच्यामुळे मग मी माझी सीट विन होऊ शकते, म्हणजे आता रेश्माताई ह्या जिंकू शकतात असं त्यांचं त्यांच्या गोटातून सांगण्यात येतं. किती खरं किती खोटं ते आता मतदान झाल्यानंतर कळेल. परंतु नरेश पाटील हा दिग्गज चेहरा आहे, पुन्हा तेच सांगतो जाता आता दिग्गज चेहरा आहे, तेल लावलेला पैलवान आहे तो, अनेकांना तो आता सहजासहजी पाठ टेकेल असं मला तरी वाटत नाही. आणि मानलं पाहिजे त्यांनी रिस्क घेतली आणि ते चांगले ताकदीने लढतात. एकटा टायगर मागाशी म्हटल्याप्रमाणे ते एकटा टायगर, रेश्माताईंचा फोटो आणि त्यांचा फोटो, एकटा टायगर, मोठं बळ आहे आणि त्यांच्याकडे सगळ्या गोष्टी आहेत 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 हे मानलं पाहिजे. मागच्या वेळी पण त्यांनी अगदी मतदारसंघ पिंजून काढला होता, ह्यावेळी देखील त्यांनी मतदारसंघ पिंजून काढलेला आहे. कुठेही असं ते कमी पडलेलं मला तरी दिसत नाही. संबंध आहेत, ते संबंध त्यांचे कामाला येतील असं मला तरी वाटतं. बघूया कितपत कामाला येत आहे. नरेश पाटील यांची जादू पुन्हा एकदा किती चालते आणि ते जादूगर त्या राजकारणात म्हटलं जातं, त्यांचा तो होमग्राऊंड आहे असं देखील त्यांचे त्यांचे कार्यकर्ते म्हणतात. हे सगळे मुद्दे त्यांच्यासाठी जर पॉझिटिव्ह ठरले तर त्यांना त्याचा फायदा होऊ शकतो. मी जेवढं सगळं मी आज निगेटिव्ह काहीच बोललो नाही, आज सगळं त्यांच्या बाबतीत काय काय चांगल्या सकारात्मक गोष्टी त्या त्या बोललेलो आहे. नरेश पाटील तुम्हाला शुभेच्छा आणि बहिणी रेश्माताई यांना देखील मनापासून शुभेच्छा आहेत, राजेश पाटील यांना देखील शुभेच्छा आहेत, संपूर्ण शिवसेनेला शुभेच्छा आहेत आणि महायुतीला शुभेच्छा आहेत. प्रचार संपलेला आहे आणि रात्र वैऱ्याचे आहे, काळजी घ्या आणि पुन्हा एकदा तुम्ही पाठ न टेकणारे पैलवान आहात हे दाखवून द्यायची तुम्हाला नामी संधी नरेश पाटील उपलब्ध झालेली आहे, ती दाखवून द्याल अशी तुमच्या समर्थकांना मोठी आशा आहे. त्या आशेस तुम्ही पात्र ठराल असं इतकं व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद.